भारतीय जेवणाचं ताट आपण बघितलं तर उजव्या साईडला भाजी, वरण, आमट्या ह्या वाढल्या जातात आणि डावी साईड जी आहे ती साधारणपणे चटण्या, कोशिंबिरी, रायते, लोणची यासाठी राखीव आहे. आणि या चटण्या, कोशिंबिरी ह्यासारख्या गोष्टींना पण आपल्या आहारामध्ये, भारतीय आहारामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे कोशिंबीर किंवा रायता स्टाईलमध्ये आपण कच्च्या भाज्यांचा किंवा सेमी कुक भाज्यांचा आपल्या जेवणात समावेश करत असतो. आणि जगभरामध्ये कच्च्या किंवा सेमी कुक भाज्यांचा सॅलड विथ सीझनिंग किंवा सॅलड विथ ड्रेसिंग या स्टाईलमध्ये वापर होत असतो. आणि सॅलड आणि कोशिंबिरीमध्ये भाज्यांबरोबर फळांचाही वापर केला जातो. kakdicha kayras ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि घराघरामध्ये आपल्याला थोडीफार प्रमाणात डिफरंट व्हर्जन याची पाहायला मिळते. तर आंबट, गोड, तिखट आणि चटकदार असा kakdicha kayras कसा बनवला जातो आज आपण पाहूया. रेसिपीची सुरुवात करू. Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यात पहिले काकडी नीट धुवून आपण त्याचं साल काढून घेऊ. दोन्ही कडा नीट कापून घेऊ. आता आपल्याला काकडी कोचायची आहे. काकडी कोचणं हे एक टेक्निक आहे. साधारणपणे आधीच्या जमान्यामध्ये किंवा आधीच्या काळामध्ये बायका ह्या सुरीवरती न करता विळीवरती करायच्या, पण आता जनरली सगळे लोक सुरीचा वापर करतात, तर मी सुरीचाच वापर करते. अशा प्रकारे धारदार सुरी घेऊन काकडीला काप द्यायचे असे आणि मग हलकं कापून घ्यायचं. एकदम बारीक काकडी कोचली जाते या पद्धतीने. अशा पद्धतीने पूर्ण काकडी कोचायची आपल्याला. अशा पद्धतीने मी 2 काकड्या ह्या कोचून घेतल्या आहे. कोचण्याच्या प्रक्रियेमध्ये ना थोडंसं काकडीला पाणी सुटतं, तर ते पाणी काढायला जाऊ नका, आपल्याला ते पाणी हवं आहे, कारण काकडीच्या कायरसमध्ये जी कन्सिस्टन्सी असते ती सेमी लिक्विडच असते, तर हे पाणी आपल्याला नंतर लागणारच आहे. एका बोलमध्ये आपण ॲड करूया चिंचेचा कोळ, गूळ. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे. जर तुम्हाला ॲक्च्युअल गूळ घ्यायचा असेल तर थोडासा कमी प्रमाणात घ्या, कारण गुळाची पावडर चवीला थोडीशी कमी गोड असते, म्हणून मी थोडीशी जास्त प्रमाणात घेतली आहे. ॲड करतोय दाण्याचा कूट, ॲड करतोय जिरे पावडर आणि हे नीट आता मिक्स करून घेऊया. ॲड करतोय मीठ आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता ही काकडी ह्यामध्ये मिक्स करून घेऊ. नीट मिक्स करून घ्यायचंय.
फोडणीसाठी मी एका छोट्या कडल्यामध्ये घेतले तेल, तापवायला ठेवलंय. ॲड करतोय मोहरी, ॲड करतोय हिंग. गॅस बंद करून टाकू. ॲड करते हिरवी मिरची. काही लोक हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटाचा पण वापर करतात, तुमच्या प्रेफरन्सप्रमाणे तुम्ही वापरू शकता. ही फोडणी थोडीशी शांत होऊ द्या, थंड होऊ द्या, मगच आपल्याला कायरसवरती टाकायची आहे. गरम असताना फोडणी टाकायची नाही. आपण यामध्ये ॲड करतोय बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही फोडणी यावरती ॲड करूया. नीट मिक्स करून घेऊ आणि आपला काकडीचा कायरस तयार आहे. आज आपण बघितला काकडीचा कायरस. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. साधी सिंपल रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. जर माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. Till then, bye bye.